धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती आणि माजी शिक्षण समिती सभापती मनोज साळुंके यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 12 ते 14 मे रोजी विविध समाज उपयोगी उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या सर्व उपक्रमाचा लाभ प्रभाग क्रमांक 12मधील सर्व नागरिकांनी घ्यावा, असे आवाहन सतीश भस्मे, पापा वस्ताद, मनोहर कांबळे, अनिल ठाणेकर यांनी केले आहे. इचलकरंजी शहरात भोवनेमाळ परिसरात मनोज साळुंके फाउंडेशनच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. यंदा माजी शिक्षण समिती सभापती मनोज साळुंके यांचा वाढदिवस याच दरम्यान आल्याने दुग्ध शर्करा योग आला आहे. त्यामुळे 3 दिवस भव्य कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. रविवार दिनांक 12 मे रोजी वृद्धाश्रम येथे जेवण वाटप, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात येणार आहे. तर सोमवार दिनांक 13 मे रोजी मनोज साळुंके प्रीमियर लीग सीझन 2 क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन विविध मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. दुपारी अनाथ आश्रम येथे जेवण वाटप करण्यात येणार आहे. तर संध्याकाळी संतोष कांदेकर यांचा महिलांसाठी भव्य होम मिनिस्टर हा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. मंगळवारी गोशाळेमध्ये चारा वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर रक्तदान शिबिर, नेत्ररोग तपासणी सकाळी 10 वाजता करण्यात येणार आहे. तर दिनांक 14 रोजी छत्रपती संभाजी महाराज यांची मूर्तीपूजन करून प्रसाद व सरबत वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर संध्याकाळी MSPL season 2 cricket स्पर्धेचे बक्षीस वितरण विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार आहे. संध्याकाळी 6 वाजता मनोज साळुंके यांचा वाढदिवस साजरा होणार आहे. श्री साळुंके शुभेच्छा स्वीकारण्यासाठी घरीच उपस्थित असणार आहेत. तरी या सर्व उपक्रमाचा प्रभाग क्रमांक 12मधील नागरिकांनी लाभ घ्यावा, असे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी सतीश भस्मे, मनोहर कांबळे, अनिल ठाणेकर, सतीश पाटील, दीपक कुरकुटे, चांद जमादार, कुमार शिंदे, सीताराम ओझा, लक्ष्मण कणबुरे, रत्नाकर उरुणकर, शेखर भंडारे, निलेश पाटील, लालचंद पारीख, असलम सोलापुरे, भागवत जावीर, धनंजय दाहोत्रे, रवींद्र भांडे, संदीप चौगुले यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.